नमस्ते मित्रांनो, rashiraz या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया अंकशास्त्राच्या माध्यमातून कोणत्या वस्तू कोणत्या मूल्यांकाच्या लोकांनी परिधान कराव्यात, जेणेकरून ते सकारात्मक परिणाम आणि लाभ देऊ शकतात. मूल्यांक एक. जर एखाद्या व्यक्तीचा जन्म एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस रोजी झाला असेल तर त्याची मूल्यांक संख्या एक असेल. या लोकांनी सोन्याची अंगठी घालावी, यामुळे तुमच्या कुंडलीतील ग्रह शांत राहतात. मूल्यांक दोन. कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, एकवीस आणि एकोणतीस तारखेला जन्मलेल्या लोकांची मूल्यांक संख्या दोन असते. या लोकांसाठी चांदीची अंगठी किंवा ब्रासलेट घालावे, यामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहील. मूल्यांक तीन. कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, बावीस आणि तीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूल्यांक असतो. या लोकांनी नेहमी आपल्याबरोबर पिवळा रुमाल ठेवावा, यामुळे राग नियंत्रणात राहतो. मूल्यांक चार. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या चौदा, तेरा, बावीस आणि एकतीस तारखेला झालेला आहे त्यांचा मूल्यांक चार आहे. या लोकांनी कायम आपल्याबरोबर पेन ठेवावा, असे केल्याने बुद्धीचा विकास होतो. मूल्यांक पाच. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा किंवा इतर कोणत्याही तारखेला झाला आहे त्यांचा मूल्यांक पाच आहे. या लोकांसाठी नाणी सोबत ठेवणे शुभ असते, यामुळे पैशाची बरकत होईल. मूल्यांक सहा. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा आणि दोन तारखेला झाला आहे त्यांचा मूल्यांक सहा असेल. या लोकांसाठी हिऱ्याच्या संबंधित कोणतीही वस्तू धारण करणे शुभ असते. आर्थिक समस्येवर मात करण्यासाठी फायदेशीर आहे. मूल्यांक सात. कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा आणि पंचवीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूल्यांक सात असतो. या लोकांसाठी धातूचे घड्याळ घालणे शुभ असते, यामुळे मन स्थिर राहते. मूल्यांक आठ. ज्या लोकांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस तारखेला झाला असेल त्यांचा मूल्यांक आठ असेल. या लोकांसाठी निळा रुमाल सोबत ठेवणे शुभ असते. शुभ कार्यासाठी अत्यंत हे उपयोगी आहे. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.